motton paya soup. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मटण पाया, हळद, चवीनुसार मीठ, हे छान दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचे साईडला. तेल, तुम्ही तूपही घालू शकता. बारीक चिरून घेतलेला भरपूर कांदा छान तीन ते चार मिनिट सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट, हळद मीठ लावून ठेवलेले मटण पाया छान फोडणीमध्ये परतून घ्यायचे. साधारण तीन ते चार मिनिट फोडणीमध्ये छान परतून घेऊया. थोडीशी हळद, अशा प्रकारे ताटावर पाणी ठेवून साधारण दहा मिनिट मटण पायाला चांगली वाफ देऊन घेऊया आणि तेच गरम पाणी आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात.
जेवढं सूप हवं आहे तेवढं गरम पाणी यामध्ये ॲड करून घेऊया. एक चमचा तूप. मटण पाया सूप साधारण वीस ते पंचवीस मिनिट चांगलं उकळी येऊन घ्यायचं, जेणेकरून मटण पायाचा चांगला अर्क त्या सूपामध्ये उतरेल. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, गरमागरम मटण पाया सूप तयार आहे. सर्व करून घेऊयात.